शेतकऱ्याला साथ देईना नाही कोणी पाठी राखा, बँकेवाला निरूप देतो कर्ज फेडून टाका.
आईने शेतकऱ्याची खरी व्यथा मांडणारं, परिस्थिती मांडणारे खूप छान असं स्वरचित गीत लिहिलेलं आहे, ते तर आपण लगेच ऐकणार आहोत. तत्पूर्वी मला फक्त एवढं म्हणायचं आहे की जे गीत आईने मांडलं त्या गीताच्या भावना फक्त मी तुमच्यापर्यंत पोहोचवतो की खरंच आज शेतकऱ्याची जर आपण परिस्थिती बघितली, आपल्याला फक्त शिकवलं की उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी. म्हणे उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी, परंतु आज जर आपण शेतकऱ्याची खरी परिस्थिती बघितली की एक शेतकरी, कवी खूप छान म्हणतात की जहर घ्यावं की फाशी घ्यावं कळत नाही म्हणे मले. शेतकऱ्याची व्यथा बघा की जहर घ्यावं की फाशी घ्यावं कळत नाही मले, आणि सारच कसं हिसकून गेलं राजा काय सांगू तुले. मागच्या वर्षी कापसाची गंजी ठेवली भरून, मागच्या वर्षी कापसाची गंजी ठेवली भरून, काय करू भावने आला जागच्या जागीच गेली ती इरून. मग यावर्षी सोयाबीन पेरलं, पाऊस लय झाला, ते पण जागच्या जागी चिरलं. म्हणजे अशी या शेतकऱ्याची परिस्थिती आहे. आणि याच परिस्थितीचा विचार करून आईने इतकं छान एक शेतकऱ्यावरती शेतकऱ्याची परिस्थिती मांडणारं गीत जोडलेलं आहे.
पावसाना खोड मोडली नाही आला लवकरी, पावसाना खोड मोडली नाही आला लवकरी, थोडाफार माल झाला शवकर बसला दारी, थोडाफार माल झाला शवकर बसला दारी. कापसाचा भाव वाढन दाबून ठेवला बाई, कापसाचा भाव वाढन दाबून ठेवला बाई, सरकारचं ग लक्ष नव्हतं भाव वाढला नाही, सरकारचं ग लक्ष नव्हतं भाव वाढला नाही.
आई असंच म्हण, एक मिनिट थांबून, हा म्हण असं.
सोयाबीनचा भाव वाढन आशा होती लय मोठी, सोयाबीनचा भाव वाढन आशा होती लय मोठी, गरिबांना कष्ट केले दोन पैशासाठी, गरिबांना कष्ट केले दोन पैशासाठी. शेतकऱ्यांना कष्ट करून केली जीवनाची माती, शेतकऱ्यांना कष्ट करून केली जीवनाची माती, खताब्याचा खर्च फिटाना काही नाही उरलं हाती, खताब्याचा खर्च फिटाना काही नाही उरलं हाती. शेतकऱ्याला साथ देईना नाही कोणी पाठी राखा, शेतकऱ्याला साथ देईना नाही कोणी पाठी राखा, बँकेवाला निरूप देतो कर्ज फेडून टाका, बँकेवाला निरूप देतो कर्ज फेडून टाका.